जय गोमाता. महा व्हिडिओ खास धाराशिव जिल्ह्यातील जनतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी बनवत आहे. कळंब तालुक्यामध्ये जे आज शेताची, शेतकऱ्यांची परिस्थिती जी झालेली आहे ते तुमच्या निदर्शनात आणून देतो की ज्यावेळेला इलेक्शन येतात त्यावेळेला खासदार येतात, आमदार येतात आणि आश्वासन देतात आणि तुमचे मतं घेऊन जातात. पण आज अशी परिस्थिती आहे, इलेक्शन होऊन 4-5 महिने पण झालेले नाहीत अजून, पण तरीसुद्धा आम्ही मागणी केली होती, 4 वर्षापासून मागणी चालू आहे की शेतकऱ्यांना 24 तास लाईट द्या शेतात. तर ही मागणी आमच्या जिल्ह्याचे खासदार, आमच्या जिल्ह्याचे आमदार यांनी स्वतः मान्य केली. त्यासाठी मी फॉर्मसुद्धा माघारी घेतला होता. तुमच्या मान्य, आमच्या मागण्या सगळं मान्य करू, आम्ही गोमातेचा मुद्दा घेऊ. पण अद्याप आता आमच्या दुधाळवाडी या गावामधून इतकी वाईट परिस्थिती आहे, चालता येत नाही रोडला व्यवस्थित, तर रोड व्यवस्थित नाही आहे. रोडचं तरी अजून करतील, वेळ लागेल, पण ज्या वेळेला मतदान मागण्यासाठी सर्व त्यांनाही माहीत आहे, परंतु आज शेतकरी हतबल झालेला आहे. आज त्यांच्याकडे पाणी आहे तर लाईट नाही आहे आणि लाईट मिळते 8 तास मिळते आणि तेही 8 तासामध्ये 2 तास ते शासनच चोरून घेते, कारण त्यामध्ये घोटाळा झाला, डीपी उडली, काहीतरी फ्यूज उडलं, त्यासाठी मग यांनीच सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करायचं, पैसे काढायचे आणि पुन्हा त्याची भरती करायची. हे शेतकऱ्यांची व्यथा. कारण इथलं आमच्या अधिकाऱ्यांना सांगून सांगून आम्ही कंटाळलो. कारण आता मागच्या 4 दिवसापासून लाईट आमच्या दुधाळवाडी यामध्ये डीपी जळलेला होता, तर त्यांनी बनवून घेतलाय, पण आज चौथा दिवस आहे. आता आणला तर सगळ्या त्या डीपीवर सगळ्या लोड येत, कंट्रोलच होत नाहीये. मग शेतकऱ्यांसाठी 24 तास का लाईट देऊ नये? हे आमदार काय करतात, खासदार काय करतात? त्यांनी या लक्ष घालावं की नाही घालावं? त्यांनी तातडीने लक्ष घालावं. त्यांची पिकं सगळे वाळून चाललेत. आज 5वा दिवस आहे, त्यांच्या शेतामध्ये पाणी नाहीये. आमदारांनी, खास करून आमदारांनी या गावाला व्हिजिट करावी आणि त्यांनी लक्ष स्वतः जातीनं घालावं, त्यांना लाईट काय मिळत नाहीये. म्हणून हा व्हिडिओ करत आहे आणि हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सगळ्या धाराशिव जिल्ह्यातच नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवा, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना जे शेतकऱ्यावर अन्याय होतोय तो नाहीसा होईल. ना की नुसतं मतदानापुरते येतात तुमच्याकडे आणि निघून जातात.
आणि गावच्या लोकांना मला सांगणं आहे, तुम्ही इतक्या तळमळीने त्यांचा प्रचार प्रसार करत होतात, आता तुम्ही कुठे गेलात? लाईट नाही तर तुमचं काम आहे, त्या गावच्या सरपंचाचं पण काम आहे. तर तुम्हाला लाईट मिळत नाही तर सरपंचाने पण पुढे आलं आणि त्यांना कळवलं पाहिजे, त्यांच्या निदर्शनात आणून दिलं पाहिजे की या ठिकाणी लाईट मिळत नाहीये म्हणून. म्हणून हा व्हिडिओ करत आहे आणि सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करावा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा. शेतकऱ्यांचे आता तरी कमीत कमी 8 तास मिळते, तेही तुम्ही त्याच्यातले 2 तास चोरताय आणि सांगता तुम्ही शासनच चोरता नाही. मग तुमचा डीपी तर त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही कॉन्ट्रीब्युशन करा, ते पैसे खर्च करा, नाही तर तुम्हाला 15 दिवसात तुम्हाला डीपी मिळणार नाही, 15 दिवसात लाईन लागण्यामध्ये तुम्हाला मिळणार नाही. हे कुठलं सांगणं झालं शासनाचं? आता यांनी सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून पैसे भरून त्यांना आज त्यांना चालू केला, आज लाईटच चालू नाही आहे. शेतकऱ्यांनी काय करायचं? आजच्या आज आम्हाला ताबडतोब इकडे शासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि खास करून आमदारांनी लक्ष द्यावं आणि आमच्या गावच्या सरपंचांनी तिथे लक्ष घातलं पाहिजे. धन्यवाद. जय गोमाता.